रुद्र तोरसकर गाराकोले आणि अफसर पटेल कुर्डवाडी. चला, इनाम रुपये किती आहे आप्पा? 2000 रुपये. चला, फास्ट सलामी द्या, कुस्त्या लावा फास्ट. सौरभ मिस्किन आलेला. इकडे किरण सत्रे आणि आदर्श जाधव एक गणेश जाधव यांच्या हातामध्ये काटेकी टक्कर कुस्ती सुरू झालेली आहे.
नवनाथ नलवडे इकडे
आपसात बोलू नका.
शिवाजी सलगर आपण
तिकडे शांतता ना.
शिवाजी सलगर.
मैदान बघावं तर करकंबला जावावं. उद्याच्या 10 दिवसानंतर लगेचच मैदान आहे वीरभद्र केसरी. सतीश माळी आयोजक इथं आलेले आहेत. सौरभ मिस्किन पैलवान बेमळ्याचा आणि चैतन्य यमगड मसवाड. आदेश शिरसाट, रोहित शिरसाट जळोलीचा, आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन पुणे. अतुल शिरसाटचा चिरंजीव आणि गजानन चव्हाण गाराकोले. कुस्तीला प्रारंभ. सचिन माने अंबार.
टिंक्या.
चंद्र आहे का?
ओय टिंक्या.
सौरभ मुश्किल आहे ते. ती आगा घरलं का पोहते ऑल इंडिया चॅम्पियन.
आपला सत्कार.
आणि अमर शिंदे काठी. चला. आविष्कार गावडे याने काल मैदान गाजवले.
चालू आहे अजून एक तास, अजून 2 तास मैदान चालतं. लय कुस्ती आहे, 800 कुस्ती आहे.
संतोष धोत्रे 100.
लय लय पोर आहेत.
पारेकर यांच्याकडून 100 रुपये.
मैदान उशिरा चालू केलं 5 वाजता. लय पोर आहेत.
आविष्कार गावडेला लक्ष्मणाला पारेकर यांच्यातर्फे 100 रुपये. सन्मान्य संतोषजी धोत्रे साहेब यांच्यातर्फे 200 रुपये आविष्कारला. मैदान कळलं की पोरं तालमीमध्ये थांबतच नाहीत, कारण त्यांना माहिती आहे दोन पोरं बाप सांभाळणं अवघड आहे. सन्मान्य बिरजू पारेकर यांच्यातर्फे 100 रुपये दिला. लक्ष्मण गावडे त्याचे वडील मोठे पैलवान हो. गरिबांनी कुस्ती जिवंत ठेवली आहे शेतकऱ्याच्या पोराने. संतोष धोत्रे साहेब यांच्यातर्फे कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून मला 100 रुपये.
मी त्यांचा आभारी आहे. किसे अपना बनाओ कोई काबिल नहीं मिलता. पण उठायचा आहे, व्यायाम करायचा आहे. तुम्ही एनर्जी त्यांची काढून घेताय का? तुम्ही थोडं साथ द्या की म्हणतात मला रोज ते. रात्री त्यांनी 10ला मैदान संपवलं, एवढं मोठं मैदान. तुम्ही युट्यूबला सर्च करून बघा, वडाची वाडी पुण्याचं मैदान.
दाब, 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 दाब.
हो, एक शिवधरीला परित्याला असंच मैदान मोठं झालं. अण्णा गायकवाड महाराष्ट्र चॅम्पियनचा पट्टा रुद्र तोरसकर. रोहन का रुद्र आहे? रुद्रच.